काशीकापडी समाजाचा विजय, विजय असो, विजय असो.
विजय असो. समाजाचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
काशीकापडी समाजाचा विजय असो.
नमस्कार, मी श्रीनिवास राजाराम उपळकर. आज समस्त काशीकापडी समाज बांधव, आज सगळ्या युवकांना आम्ही आज सोबत घेऊन नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना आज निवेदन दिलंय. आणि निवेदनाचा विषय असा आहे की आज वारकरी संप्रदायाला प्रिय असणारी तुळशीची माळ बनणारा आमचा आज काशीकापडी समाज आहे. आज कित्येक वर्ष झाले आज आम्ही पंढरपूरमध्ये वास्तव्य करतोय. वास्तव्य करत असताना आज समाजाचे काही छोटे मोठे प्रश्न असतील, शुभकार्य असेल, युवकांचे प्रश्न असतील, युवकांचा रोजगाराचा विषय असेल किंवा तुळशी कारागिरांचा, तुळशी माळा बनणाऱ्या कामगारांचा विषय असेल, हा विषय मांडण्यासाठी आम्हाला समाज मंदिर म्हणून जागा आतापर्यंत उपलब्ध झालेली नाही. त्यासाठी आज आम्ही प्रशासनाला निवेदन दिलंय की जसं पंढरपूर शहरामध्ये बाकीच्या सर्व समाजाला समाज मंदिरासाठी जागा उपलब्ध करून दिली, तर आज आम्हाला त्याच धर्तीवरती आमच्या वारकरी संप्रदायाला प्रिय असणारी तुळशीची माळ बनणाऱ्या काशीकापडी समाजालाही अशीच जागा आज उपलब्ध करून आम्हाला मिळावी या आशयाचं आम्ही आज निवेदन दिलंय. आणि आमची वस्ती आज काशीकापडी गल्लीमध्ये आहे, त्याचबरोबर अनिल नगर, झेंडे गल्ली आणि पंढरपूर शहराच्या विविध ठिकाणी आज आम्ही वास्तव्य करतोय. पण आमची सगळ्यात मोठी गल्ली ही काशीकापडी गल्ली आहे आणि काशीकापडी गल्लीच्या लगत असलेली ही नगरपालिकेची जागा आहे. आणि या जागेमध्ये आज आम्ही आमच्या समाजाचा बोर्डही त्या ठिकाणी लावलेला आहे. आज ह्या जागेवर बोर्ड लावून आम्ही मागणी करतोय ही जागा नगरपालिकेच्या वतीनं आम्हाला ही जागा मिळावी. आमची अशी आज ही तळमळीची विनंती आज समाज बांधवांच्या उपस्थित मी करतोय. त्याचबरोबर पंढरपूर शहरातील पत्रकार बांधवांना तुळशीची माळ बनणाऱ्या काशीकापडी समाजाची संपूर्ण माहिती आहे. आज डिजिटल मीडिया असेल, त्याच्या अगोदर ती वृत्तपत्राच्या माध्यमातून आज आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला पंढरपूर शहरामधले पत्रकार बांधवांनी आमचं कव्हरेज केलंय. तुळशीची माळ कशी बनवली जाते, काय बनवली जाते, तुळशीच्या माळाचे प्रश्न आज वारकरी संप्रदायाबरोबर महाराष्ट्रभर त्यांनी प्रसिद्धी आणलेली आहे, त्यांच्या बातम्या आलेल्या आहेत. त्याचबरोबर TV चॅनलवाले बातम्या आलेल्या आहेत. मग आमची खदखद एवढीच आहे, आमच्या समाजाचे प्रामुख्याचे प्रश्न आज आम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे आम्ही त्याची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर त्या मागणीचं निवेदन नगरपालिकेला येईल, प्रांत साहेबांना येईल आणि जिल्हाधिकारी साहेबांना देखील त्याचं निवेदनाची प्रत येईल. पण येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या त्या संदर्भामध्ये निवेदन आलं का नाही, आम्ही त्याची चौकशी केली असता ते आता आम्हाला अजून त्याचा पाठपुरावा आम्ही केला नाही. पण आज त्याच धर्तीवरती पंढरपूर शहराच्या नगरपालिकेत आम्ही मागणी केली आहे. त्या मागणीची दखल येणाऱ्या काळात आमच्या काशीकापडी समाजाच्या वतीनं मागणी केलेली दखल या प्रशासनानं घ्यावी आणि आमची एवढीच इच्छा आहे आणि ही तळमळीची विनंती आज आम्ही करत आहोत.